नमस्कार. सुधाकर राव, निरूपा आणि मीरा पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. तेव्हा इन्स्पेक्टर राव सुधाकरांना म्हणतात, खरं सांगायचं तर तुमच्या मुलाने एकाचा जीव घेतलाय. हे ऐकून निरूपा बोलते, अरे वा, म्हणजे पुन्हा सगळं रिपीट. लहानपणी जे यांनी केलं ना तेच यांनी पुन्हा केलं. लहानपणीसुद्धा यांनी आम्हाला पोलीस स्टेशनच्या अशा चक्कर मारायला लावल्या आणि आतासुद्धा यांनी परत असंच केलं. खरं सांगायचं तर हा कधीच सुधारणार नाही. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने बोलते, सासूबाई तुम्ही एवढं असं का बोलता? प्रत्येक वेळेला तुम्ही त्यांचा अपमान का असं काय झालं होतं लहानपणी की तुम्ही त्यांच्याशी असं वागताय? मुळात तुम्हाला असं वागण्याचा अधिकारच नाही. जरा तरी विचार करायचा ना वागण्याआधी. पण तुम्हाला मात्र सासूबाई काहीच कळत नाही. मला सांगा त्यांचा नक्की भूतकाळ काय होता तो. मला खरोखर ऐकायचं आहे आणि त्याशिवाय मला गप्प बसायचं नाही. आता मात्र खरंच बस. आता काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. सगळं काही मला नीट करायचं आहे, त्याशिवाय मी शांत राहणार नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुला माहिती नाही याचा भूतकाळ काय आहे तो. याचा भूतकाळ जर का ऐकलास ना तर स्वतःला धडकी भरेल धडकी. तू याच्या भूतकाळाचा विचारच करू शकत नाहीस, जरा गप्प बस त्यामुळे. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. शेवटी मीरा बोलते, पुरे झालं बाईसाहेब, पुरे झालं. पण माझ्या नवऱ्याने काही केलेलं नाही हे मी सिद्ध करेनच. आणि ती स्वतःच्या डोक्यावर सत्यजितचा हात ठेवते आणि सत्यजितला म्हणते, अहो सांगा, तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही मला सांगा, तुम्ही माझ्याशी खोटं बोलू शकत नाही. जोपर्यंत तुम्ही मला सांगणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आणि मला तुमच्याशी आता बोलायचंच नाही. आता जे काही आहे ते मला ऐकायचंच नाही आहे. आता खरंच पुरे, सगळ्याच गोष्टी पुरे झाल्या. आता मला काही एक ऐकण्यात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, धूमकेतू तू नको या गोष्टीमध्ये पडूस. धूमकेतू तू काय करायला लावतेस मला? मला या गोष्टीमध्ये नाही पडायचं. तेव्हा मात्र मीरा बोलते, तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही मला खरं खरं सांगा, तुम्ही हे सर्व का केलं? मला तुमच्याकडून उत्तर पाहिजे. बोला तुम्ही, उगाच खोटं काय ते बोलू नका.
तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. सत्यजित मोठ्याने बोलतो, धूमकेतू पुरे, आता ह्या गोष्टी थांबव, उगाच वाढवू नकोस, कारण मुळात मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. धूमकेतू तू मला का त्रास देतेस, प्लीज शांत बस तू. तेव्हा लगेच मीरा बोलते, पुरे झालं, मला खरंच तुमच्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. आता हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही हे सर्व का केलं? तेव्हा सत्यजित बोलतो, धूमकेतू मी ॲक्सिडेंट वगैरे काही घडवला नाही. खरं सांगायचं तर एका गाडीच्या ह्याच्यामुळे उलट ॲक्सिडेंट झाला होता, पण ती सर्व जबाबदारी मी माझ्यावरती घेतली, कारण तो माणूस मला पैसे देणार होता आणि निदान पैसे दिला नसते तर आपलं घर वाचलं असतं, म्हणून मी सगळी जबाबदारी घेतली. धूमकेतू तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी ॲक्सिडेंट केलेला नाही, माझ्यामुळे कोणताच माणूस मेलेला नाही, माझ्यावरती विश्वास ठेव प्लीज. तेव्हा मात्र मीरा बोलते, झालं का बाईसाहेब, यांचा भूतकाळ होता ते तुम्ही मला सांगितलं, पण एक गोष्ट लक्षात ठेवा बाईसाहेब, यांच्या भूतकाळामध्ये सुद्धा काहीतरी रहस्य दडलंय आणि ते रहस्य मी शोधून काढेन, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. बाईसाहेब ते रहस्य जोपर्यंत मी शोधून काढत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. मला पूर्णपणे खात्री आहे यांच्या बालपणी झालेला ॲक्सिडेंट, ज्यामुळे जो माणूस गेला तो माणूससुद्धा यांच्यामुळे गेला नसणारच. आणि खरं सांगायचं तर आता तर मला पूर्णपणे खात्री पटली आहे की यांच्या बालपणी जे काही घडलंय ते खूपच विचित्र घडलंय आणि याचा पाठपुरावा मी करणारच. मला पूर्णपणे खात्री आहे बाईसाहेब, माझे सत्यजित पूर्णपणे निर्दोष आहेत आणि ते कधीच काही करू शकत नाही. आता तर तुम्ही बघाच नाही ना, त्यांच्यावरती लागलेले सर्व आरोप मी खणून पाडले तर नावाची मीरा नाही मी. आता तुमची योग्य ती लायकी मी तुम्हाला दाखवेनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता खरं तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही, लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे, त्याशिवाय मला या गोष्टीमध्ये लक्षच घालायचं नाही. तेव्हा मात्र मीरा सत्यजितला बोलते, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला या सर्व आरोपातून मी अगदी सही सलामत सोडवेन, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, तुम्ही अगदी सुखरूप बाहेर पडाल की नाही ते बघा. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि मीरा मोठ्याने बोलते, आता सर्वच गोष्टी समाप्त झाल्या, आता काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही वाचवणार नाही.
त्यावेळेला
लगेच सत्यजित बोलतो, मीरा खरं सांगायचं तर मला तुझ्याशी एक गोष्ट बोलायची आहे.
मला एक गोष्ट समजतच नाही मीरा, तू का समजून घेत नाहीये? तेव्हा मीरा बोलते, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही कशाला काळजी करताय? मी सगळ्या गोष्टी नीट करेनच, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. लवकरात लवकर मी सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश करणार आणि सगळं सत्य सर्वांसमोर आणणार. आता तुम्ही काळजीच करू नका. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, धूमकेतू तू जे काही करशील ते नीट विचार करून कर प्लीज. तेव्हा लगेच मीरा बोलते, काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला रवी बोलतो, दादा तू काळजीच करू नकोस, मी आहे ना, मी सगळं काही नीट करेन, तुला काळजी करायची गरजच नाही आहे आणि मी असेन ना मीरा वहिनीसोबत. तेव्हा सुधाकरराव बोलतात, मीरा मी सुद्धा आहे तुझ्यासोबत, आपण त्या माणसाला शोधून काढू आणि आपल्या सत्यजितला या सर्व गुन्ह्यामधून बाहेर काढू. तेव्हा लगेच सत्यजित सुधाकरला म्हणतो, बाप मला माफ कर, माझं चुकलं बाप, खरंच मी असं वागायला नको होतं बाप, खरंच मला माफ कर. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, पुरे, माफी मागायची गरज नाही. अरे सत्यजित, तू जे आपल्या घरासाठी करतोयस ना ते आणि कोणीही करू शकत नाही, याचा मला आनंद आहे सत्यजित. खरं सांगायचं तर तुझी ही गोष्ट मला आवडली सत्यजित. तू ज्या पद्धतीने आपल्या घरासाठी उभा राहतोस, आपल्या घराचा विचार आणखीन कुणी केला असता तर कदाचित ही वेळच आपल्यावरती आली नसती.
तसा जर का विचार
तेव्हा निरूपा बोलते, मारा टोमणे मलाच मारा, नाहीतरी तुम्हालाच टोमणे मारायचे आहेत ना, तुम्हीच तर मला टोमणे मारू शकता. तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, बाप जाऊ देत ना, नको त्या गोष्टी उघडून काढूस, आणि तसंही हिचं तर तोंडसुद्धा पाहायची इच्छा नाही, परत हिला इथं घेऊन येऊ नकोस. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीरा सत्यजितला या सर्व प्रकरणातून सही सलामत बाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.